नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण canvaमध्ये brochure design कशी करायची ते बघणार आहोत. क्लायंटसाठी या प्रकारचे पॅम्पलेट्स किंवा ब्राउचर कशा पद्धतीने बनवून द्यायचे, त्याचा मॉकअप कशा पद्धतीने बनवू शकतो ते आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पहिले मी सांगते की साईज कुठली घ्यायची. आपल्याला canvaमध्ये एक परफेक्ट साईज घ्यावी लागते जी की प्रिंटिंगमध्ये मग प्रॉब्लेम येत नाही. ओके, तर बघा आपल्याला काय करायचंय, सगळ्यात पहिले canvaच्या होम स्क्रीनवर जायचंय. ठीक आहे, canvaच्या होम स्क्रीनवर जायचंय. जर तुमचा सलून बिझनेस असेल तर तुम्ही स्वतःच्या बिझनेससाठी सुद्धा हे घरच्या घरी पॅम्पलेट डिझाईन किंवा brochure design जे असते ते करू शकता आणि बाहेर जाऊन प्रिंट करून आणू शकता. ठीक आहे, तर आता यामध्ये बघा क्रिएटवर क्लिक करते मी. ठीक आहे, क्रिएट ऑप्शन बघा, स्क्रीन झूम करते मी थोडीशी. हा बघा इथे साईडला क्रिएट ऑप्शन दिसतोय. क्रिएटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन येतोय what would you like to create. ठीक आहे, what would you like to create. तर आपल्याला कुठली साईज घ्यायची आहे, ए फोर साईज घ्यायची आहे. ओके, ए फोर साईज कुठली असते, नॉर्मली इमॅजिन करायला आपला जो झेरॉक्स पेपर असतोय ज्यावर आपण झेरॉक्स किंवा प्रिंट करतोय त्याला म्हणतात ए फोर साईज. ठीक आहे, ए फोर मध्ये पण बघा वेगवेगळे प्रकार आहेत. ठीक आहे, ए फोर मध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की लँडस्केप. लँडस्केप म्हणजे काय, आडवा. ओके, लँडस्केप म्हणजे आडवा आणि पोर्ट्रेट म्हणजे उभा. हे आपल्याला मेन लक्षात ठेवायचंय. जर तुम्हाला आडवा पॅम्पलेट बनायचा आहे तर तुम्ही लँडस्केप साईज घेणार आहात. ओपन करून दाखवते तुम्हाला कुठली साईज आहे ती. बघा या पद्धतीची आडवी. ठीक आहे, ही आडवी साईज तुम्ही लँडस्केप मध्ये घेऊ शकता. बट तेच जर तुम्हाला पोर्ट्रेट मध्ये करायचं असेल, ठीक आहे, म्हणजे या पद्धतीने जशी मी ही डिझाईन केलेली आहे, तर त्यासाठी तुम्हाला ए फोर पोर्ट्रेट साईज घ्यावी लागणार आहे. कुठली साईज घ्यावी लागणार आहे, डॉक्युमेंट पोर्ट्रेट. ओके, ही साईज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे, डॉक्युमेंट पोर्ट्रेट किंवा डॉक्युमेंट ए फोर पोर्ट्रेट घेतली तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, डॉक्युमेंट पोर्ट्रेट साईज घेते, तुम्हाला या पद्धतीने ब्लँक पेज मिळणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने ब्लँक पेज मिळणार आहे. तर आता तुम्हाला करायचं आहे पॅम्पलेट डिझाईन. ठीक आहे, आपल्याला काय करायचंय, क्लायंटने जो डेटा दिलेला आहे, ठीक आहे, क्लायंटने जो आपल्याला डेटा व्हॉट्सअपला प्रोव्हाइड केलाय तो इथे आपल्याला ऍड करायचा आहे. ठीक आहे, आपल्या माहितीसाठी आता मी इथे ऍड करून घेते. ठीक आहे, मी इथे आपला टेक्स्ट ऍड करून घेतला आहे. काय पाहिजे क्लायंटला, रिक्वायरमेंट काय आहे, तर भरपूर जणांना ना डाऊट असतो की ओनली टेक्स्ट आला तर आपण डिझाईन कशा पद्धतीने करायची, त्यामुळे स्क्रॅच पासून आपण आज डिझाईन पूर्ण क्रिएट करणार आहोत. ठीक आहे, तर बघा, व्हिडिओ थोडी लेंदी होईल, पण व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितली तर नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. ब्रायडल पॅकेज हवं आहे त्यांना, प्राइस दिलेली त्यांनी, त्यानंतर त्यामध्ये कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस त्या ते देणार आहे ते दिलेलं आहे आणि साईज दिलेली आहे ए फोर साईजची त्यांना प्रिंटसाठी हवी आहे. ठीक आहे, आपण आता ऑलरेडी ए फोर साईज तर घेतलेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये काय करायचं, ऍड पेज करायचं. ठीक आहे, ही माहिती अशीच ठेवायची आपल्या माहितीसाठी. ओके, याला थोडंसं तुम्ही फोंट साईज जास्त करून घेऊ शकताय. ओके, कधीही क्लायंटने जो दिलेला डेटा असतोय तो पहिले आपल्याला पेजवर ऍड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला एक डोळ्यासमोर तो कंटेंट राहतो आणि आपल्याला आयडिया येते की कशा रिलेटेड आपल्याला डिझाईन जी आहे ती बनवायची आहे. ठीक आहे, आता बघा मी हा सिंपल एक पेज घेतला. ओके, सिंपल पेज घेतलाय. तर जेव्हा तुम्ही बिगिनर असाल, ठीक आहे, तुम्ही जेव्हा बिगिनर असाल तर तुम्हाला लगेचच आयडिया येत नाही, बरोबर, लगेचच आयडिया येत नाही की कशा प्रकारे डिझाईन करायची. तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, तर अशा वेळेला गुगलला जायचंय. ठीक आहे, गुगलला जाऊन सर्च करायचंय सलोन पॅम्पलेट. बघा तुम्हाला आयडिया मिळते, भरपूर सारे पॅम्पलेट जे आहे तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, बघा भरपूर वेगवेगळ्या डिझाईन ज्या आहेत ते तुम्हाला बघायला मिळतात. ठीक आहे, सिम्पली काय करायचंय तुम्हाला, ते पॅम्पलेट जे आहे ते ओपन करायचंय. ठीक आहे, ते ओपन करायचंय आयडियासाठी आणि त्याला तुम्ही इथून सेव्ह करू शकताय. ठीक आहे, डाउनलोड. मी सध्या आता कॉपी इमेज करते डायरेक्ट आणि तुम्ही ते तुमच्या पेजवर, ठीक आहे, इथे पेजवर ऍड करू शकतात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक डिझाईनची थोडीशी आयडिया मिळते. ठीक आहे, एक डिझाईनची आयडिया मिळते. सेम ॲज it is नाही करायची, बट आपल्याला आयडिया मिळते. जर एखादी डिझाईन आवडली तर ती तुम्हाला पेजवर तुमच्या ऍड करून ठेवायची आहे. ठीक आहे, तर आता ही जी आपली डिझाईन मी बनवलेली आहे ती आपण एका पेजवर ऍड करून घेऊया, म्हणजे आपल्याला आयडिया येईल. ओके, ही जी डिझाईन मी क्रॅश पासून बनवलेली आहे, बघा वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन सुद्धा त्यामध्ये ऍड केलेले आहेत. एका क्लिकमध्ये आपण कलर कॉम्बिनेशन सुद्धा चेंज करू शकतो कलर कोड घेऊन. ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत की कलर कॉम्बिनेशन एका क्लिकमध्ये कशा प्रकारे चेंज करू शकतो. ठीक आहे, तर आता बघा सगळ्यात पहिले मी काय करते, एक शेप घेते. ठीक आहे, एक शेप घेते. शेप घेण्यासाठी आपल्याला काय करायचंय, एलिमेंट्स मध्ये शेप सर्च करायचंय. ठीक आहे, या पद्धतीची डिझाईन बनवण्यासाठी शेप, डायमंड शेप घेते. ठीक आहे, डायमंड शेप शोधते याच्यात. ओके, मला इथे बघा डायमंड शेप मिळालाय, जो मी इथे साईडला ऍड करू शकते. ठीक आहे, प्रॉपर ऍडजस्ट करून घ्यायचंय.
ठीक आहे, सध्या कलर ब्लॅक ठेवते म्हणजे तुम्हाला विजिबल होईल. त्यानंतर आपल्याला एक फ्रेम लागणार आहे. इथे एक फ्रेम ऍड करावी लागणार आहे, जेणेकरून आपण असा या पद्धतीने फोटो जो आहे तो ऍड करू शकणार आहोत. ठीक आहे, आता एलिमेंट्स मध्ये फ्रेम, एलिमेंट्स मध्ये आपण सर्च करूया फ्रेम. ठीक आहे, बघा इथे पण वेगवेगळ्या फ्रेम्स ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. इथे मी ऍडजस्ट करते फ्रेम. ठीक आहे, या पद्धतीने फ्रेम तुम्हाला ऍडजस्ट करायची, साईज त्याची प्रॉपर. आणि या फ्रेमला पोझिशन मी बॅकवर्ड देऊन टाकते, सेंड टू बॅक. आता याच्यामध्ये एखादा एलिमेंट ब्रायडल, ठीक आहे, ब्रायडल फोटोज तुम्हाला बघायला मिळतील. कुठलाही फोटो तुम्ही सिम्पली ड्रॅग अँड ड्रॉप करून ऍड करू शकतात. ठीक आहे, त्याला डबल क्लिक करून ऍडजस्ट करू शकतात. बघा वेगवेगळे फोटोज आहे जे तुम्ही ऍड करू शकताय. ठीक आहे, बघा या पद्धतीने हा जो फोटो आहे हा मी ए I generate केलेला आहे. ठीक आहे, ए I generate सुद्धा तुम्ही चॅट जीपीटीचा यूज करून करू शकतात. मी आता सध्या काय करते, तोच कॉपी पेस्ट करते. ठीक आहे, ए आय चा यूज करून तुम्ही फोटो जो आहे तो जनरेट करू शकतात आणि ऍड करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने आता आपल्याला हा जो खालचा शेप आहे तो ऍड करायचा आहे. ठीक आहे, इथे खालचा शेप जो खाली बॉटमला आहे तो ऍड करून घ्यायचा आहे. तर याच्यासाठी सुद्धा सेम मी डायमंड शेप हा जो वरचा आहे तोच डुप्लिकेट करते. ठीक आहे, आणि इथे या पद्धतीने आपल्या डिझाईन नुसार ऍडजस्ट करून घेऊया. ठीक आहे, बघा आपण फोटो केलाय फ्रेम मध्ये ऍड. ओके, त्यानंतर दोन डायमंड शेप ऍड केलेले आहेत, बस जास्त काही नाहीये. सिंपल आपण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अट्रॅक्टिव्ह पोस्ट डिझाईन करू शकतो, जास्त काहीच वर्क नाहीये. बघा बाकी आता आपल्याला काय करायचंय, कलर कॉम्बिनेशन. ठीक आहे, आता हे खाली एक शेप ऍड करायचंय आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल्स साठी. ठीक आहे, शेप सर्च करते, शेप्स, एक शेप खाली पण आपल्याला बॉटमला कॉन्टॅक्ट डिटेल्स साठी ऍड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सध्या व्हाईट कलर देते मी. आता आपल्याला हे जे कलर ऑप्शन आहे ते मी तुम्हाला कलर चेंज करून दाखवते. ठीक आहे, इथे कलर घेऊया व्हाईट, या ब्लॅकचा कलर पण सेम घेते व्हाईट कलर कॉम्बिनेशन साठी. आणि मागे जो पेजेसला कलर आहे तो आपण चेंज करूया. ठीक आहे, वेगवेगळे कलर्स ट्राय करू शकतात. ठीक आहे, ऍज पर कलर कॉम्बिनेशन. ठीक आहे, मी हा कलर घेतलेला आहे. ठीक आहे, या कलरचा कलर कोड हवा तर दाखवते.
सेम कलर जर हवा असेल तर बघा इथे कलर कोड दिसतोय, नोट करून घेऊ शकतात. ठीक आहे, same colour code hashtag D B C E B nine. ठीक आहे, हा कलर कोड यूज केलेला आहे पेजसाठी. ठीक आहे, त्यानंतर इथे खाली जो बॉटमला, ठीक आहे, बॉटमला शेप ऍड केलाय त्याला सुद्धा कलर चेंज करून घेते, ब्राऊन कलर आहे. ओके, then इथे आपल्याला स्पेस ठेवायचा आहे तो म्हणजे लोगोसाठी. ठीक आहे, टेक्स्ट लोगो, ठीक आहे, लोगोसाठी जागा ठेवते. ठीक आहे, क्लायंटचा लोगो ऍड करते हवं तर. ठीक आहे, इथे क्लायंटचा लोगो ऍड करून घेतला. आता इथे आपल्याला बघा आपला जो टेक्स्ट आहे, ठीक आहे, आपला जो आपण टेक्स्ट घेतलेला होता तो आता ऍड करायचा आहे. ठीक आहे, आपली डिझाईन झाली, आपल्याला टेक्स्ट जो आहे तो ऍड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय काय मेन्शन करायचं आहे, एक म्हणजे ब्रायडल पॅकेज आणि सेकंड थिंग म्हणजे त्यांच्या सर्व्हिसेस त्यामध्ये त्या कुठल्या कुठल्या देतात. ठीक आहे, इथून मी आता कंट्रोल सी करून घेते. ठीक आहे, कंट्रोल सी आणि इथे टेक्स्ट जो आहे तो आपला ऍड करते. ठीक आहे, टेक्स्ट बॉक्स ऍड टेक्स्ट बॉक्सने सुद्धा तुम्ही करू शकता टेक्स्ट ऍड. आता यामध्ये बघा सगळे त्यांनी पॉइंट वाईज दिले, तर आता आपल्याला इथे काय करायचंय, त्याचे पॉइंट कन्वर्ट करायचे. ठीक आहे, काय करते मी इथे एंटर प्रेस करते बघा. ठीक आहे, स्पेस बार काढून टाकूया आणि एंटर प्रेस करूया. मॅनिक्युअर अँड पेडिक्युअरचा एकच पॉइंट करते, आयब्रोज अँड फोरहेडचा एक करूया. ठीक आहे, आणि त्यानंतर त्याचे जे काही कॉमाज आहेत ते कट करून टाकते आणि अलाइनमेंट, ठीक आहे, त्याला अलाइनमेंट देते राईट या पद्धतीने. ठीक आहे, प्रॉपर सेट झालं पाहिजे, लाईन मध्ये आपल्या आल्या पाहिजे. ठीक आहे, आता आपला ब्रायडल पॅकेज इलेवन थाउजंड तो आपल्याला ऍड करायचा आहे. ठीक आहे, टेक्स्ट इथे मी घेऊन घेते फक्त. त्यानंतर आता आपल्याला बघा ब्रायडल पॅकेज इथे मी ऍड करते. ठीक आहे, याला जो फोंट यूज केलाय त्याचं नाव आहे I T C बाउहाउन्स, म्हणजे B A U H A U S. ठीक आहे, हा हा फोंट यूज केलाय I T C. ठीक आहे, I T C search केलं फोंटमध्ये तरी तुम्हाला बघायला मिळेल. कलर कॉम्बिनेशन ऍज पर आता ब्राऊन मध्ये केलाय त्यामुळे ब्राऊन कलर घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊ शकतात. ठीक आहे, आता आपल्याला सिम्पली टेक्स्ट जो आहे तो ऍज it is ऍड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याला वेगवेगळे फोन्ट्स ऍड करायचे आहेत. बघा हा फोंट आहे तो आहे पारा, पी ए आर ए. ठीक आहे, त्याची साईज वगैरे या पद्धतीने तुम्हाला ऍडजस्ट करून घ्यायची आहे. ठीक आहे, then आता इथे सर्व्हिसेस आपल्याला ऍड करायच्या आहेत. पॅकेज इन्क्लूड, पॅकेजमध्ये काय काय इन्क्लूड आहे ते आपण इथे ऍड केलं एक साईडला. बघा या पद्धतीने आपण आपले डिटेल्स सगळे ऍड केले. आता कॉन्टॅक्ट, ठीक आहे, कॉन्टॅक्ट आपल्याला ऍड करायचा आहे. ठीक आहे, मी सध्या आता डेमोसाठी असंच कॉन्टॅक्ट ऍड करते. तुम्ही इथे कॉन्टॅक्टसाठी जागा ठेवू शकतात. ठीक आहे, अँड then location पण ऍड करून घेऊया. लोकेशन पण मी ऍड करून घेतलंय. ठीक आहे, हे लोकेशनचे जे आयकॉन आहे कॉल आणि लोकेशन, तुम्हाला एलिमेंट्स मध्ये जर कॉल आयकॉन सर्च केलात, ठीक आहे, कॉल आयकॉन सर्च केला तर वेगवेगळ्या ग्राफिक्स ज्या आहेत त्या मिळतील. ठीक आहे, लोकेशनच्या पण एलिमेंट्स मध्ये तुम्हाला ग्राफिक्स बघायला मिळतील. ठीक आहे, आता आपली ही डिझाईन झाली. आता त्यामध्ये आपल्याला हे जे काही आहेत तीन शेप्स ऍड करायचे आहेत. ठीक आहे, इथे खाली तीन शेप्स ऍड करायचे आहेत. तर हे कसे केलेत, तर एलिमेंट्स मध्ये फ्रेम्स, ठीक आहे, एलिमेंट्स मध्ये फ्रेम्स, फ्रेम्स मध्ये सर्कल फ्रेम घेतली आहे सिम्पली. ठीक आहे, त्याला रिसाइज करते. ओके, रिसाइज करते आणि फोटो, ठीक आहे, समजा मॅनिक्युअर सर्च करते, एखादा फोटो घेते, तो सिम्पली त्यावर ड्रॅग अँड ड्रॉप करते. ठीक आहे, आणि इथे असा ऍडजस्ट करते. अशा पद्धतीने या तीन जे सर्कल्स आहेत ते आपण ऍड करून घेतलेले आहेत हे. ठीक आहे, त्याला जर तुम्हाला बॉर्डर द्यायची असेल तर त्याला क्लिक करून इथून तुम्ही बॉर्डर सुद्धा देऊ शकता या पद्धतीने. ठीक आहे, बट मी बॉर्डर दिलेली नाहीये. ठीक आहे, आता इथे आपल्याला एक हा circle same as it is circle पण ऍड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, डिझाईन कारण इथे मोकळी मोकळी वाटते. ओके, इथे डिझाईन मोकळी मोकळी वाटते, त्यामुळे मग मी इथे असा सर्कल जो आहे तो ऍड करून घेतलाय. ठीक आहे, आता ही आपली झाली डिझाईन रेडी. तर आता याचे कलर्स कसे चेंज करायचे बघा, तुम्ही एका क्लिकमध्ये कलर चेंज करू शकताय. सगळ्यात महत्वाची टिप असणार आहे आता ही. तर काय करायचंय, डिझाईन झाल्यानंतर पूर्ण तिला एकदा डुप्लिकेट करून घ्यायचंय. काय करायचंय, डुप्लिकेट पेज करून घ्यायचंय. ठीक आहे, बघा मी डुप्लिकेट पेज करून सेकंड बनवून घेते डिझाईन. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, सेकंड का बनवून घ्यायचे, कारण आपल्या डिझाईनवर चेंजेस होतात, मग ते आपल्याला पुन्हा हवे तसे बघायला मिळावे, त्यासाठी आपण दोन तीन लेआउट बनवून बघू शकतो. ठीक आहे, तुमच्या डिझाईनला सिलेक्ट करायचं. ओके, डिझाईनला सिलेक्ट करून डिझाईन्स मध्ये जायचं. डिझाईन्स मध्ये आपण आता टेम्पलेट ऑप्शन बघितला होता, तर आपल्याला कशामध्ये जायचंय? स्टाईल्स मध्ये जायचंय. ठीक आहे, कशामध्ये जायचंय? स्टाईल, स्टाईल मध्ये जायचंय. आता बघा <clears throat> एखादा तुम्ही ना इमेज जरी घेतला, आता मी गुगल वरून आहे ना इमेज घेतला होता, एक पिंक शेड मध्ये, एक पिंक शेड मध्ये इमेज होता, हा हा ठीक आहे. हा इमेज पिंक पॅलेट मी गुगल वरून घेतला होता. सिम्पली अपलोड मधून ऍड केला आणि राईट क्लिक केलात ना आणि अप्लाय कलर टू पेज, बघा फक्त अप्लाय कलर टू पेज करते तर ते कलर्स बघा अप्लाय होत आहेत, होत आहेत अप्लाय या पद्धतीने. ठीक आहे, आता सध्या कंट्रोल झेड करते. तर या पद्धतीने तुम्ही गुगल वरून सुद्धा इमेजेस जे आहेत ते ऍड करून त्याला अप्लाय करू शकता. ठीक आहे, वेगवेगळे शेड्स. आता समजा फॉर एक्झाम्पल हा शेड आहे, याला आपल्याला हा कलर पॅलेट हवाय, तर अप्लाय कलर टू पेज या पद्धतीने अप्लाय होणार आहे आणि वन क्लिक मध्ये तुमची डिझाईन जी आहे ती अट्रॅक्टिव्ह बनू शकते. आता सेकंड जो ऑप्शन मला सांगायचा आहे तो म्हणजे डिझाईन मध्ये. ठीक आहे, डिझाईन मध्ये स्टाईल, स्टाईल मध्ये गेल्यावर तुम्हाला खाली स्क्रोल करायचंय. ठीक आहे, कलर पॅलेट असतात रिसेंटली युज्ड मध्ये दाखवतात, ज्या मी रिसेंटली यूज केलाय कलर पॅलेट. ओके, त्यानंतर आहे ऑप्शन तो म्हणजे कॉम्बिनेशन. काय ऑप्शन आहे? कॉम्बिनेशन. कॉम्बिनेशन मध्ये काय होतं ते सांगते. कॉम्बिनेशन मध्ये ना तुम्ही पूर्ण तुमची जी ओव्हरऑल डिझाईन आहे त्याचे फोंट सुद्धा चेंज करू शकता. बघा एक ट्राय करून दाखवते. सी ऑल वर क्लिक करायचंय. ठीक आहे, आता समजा फॉर एक्झाम्पल मी अं, हा हा वाला जो आहे त्यावर क्लिक करते. ठीक आहे, फ्रेडोका या या सेटवर क्लिक करते कॉम्बिनेशनच्या. तर क्लिक करते, वन क्लिक केलात बघा चेंजेस झाले, पूर्ण डिझाईनचे फोंट सुद्धा चेंज झालेत. पुन्हा एकदा क्लिक करते, एका तुम्ही थंबनेल मध्ये सहा वेळा करू शकता चेंजेस. ठीक आहे, बघा पुन्हा एकदा चेंज होईल, पुन्हा कलर चेंज होत आहेत या पद्धतीने. नकोय तो फोंट, दुसरा एखादा ट्राय करायचा आहे. बघा वेगवेगळे फोंट्स तुम्ही ट्राय करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही फोंट आयडिया येते तुम्हाला. ओके, यामध्ये फोंटचे सेट आहेत, कशामध्ये? कॉम्बिनेशन मध्ये. ठीक आहे, बट मी सहसा कॉम्बिनेशन यूज करत नाही, मी फक्त कलर्स पॅलेट चेंज करते. ठीक आहे, डुप्लिकेट पेज करते, फोंट आहे तेच ठेवते, फक्त डिझाईन्स मध्ये जाते, बॅक येते, डिझाईन्स मध्ये स्टाईल्स मध्ये ना खाली स्क्रोल केल्यावर कॉम्बिनेशन मध्ये नाही जायचं, कलर पॅलेट मध्ये जायचं. कशामध्ये जायचं? कलर पॅलेट मध्ये. ठीक आहे, फक्त कलर पॅलेट चेंज करायचे आपल्याला. कलर पॅलेट सी ऑल करते. बघा इथे खूप सारे कलर पॅलेट्स दिलेले आहेत, त्यामध्ये फन, क्रिएटिव्ह, हॅपी असे तुम्ही फिल्टर सुद्धा करू शकता. फिल्टर नसेल तर ऑल सुद्धा तुम्ही सेट जे आहे ते करू शकता. आता यामध्ये जो कलर पॅलेट तुम्हाला आवडेल तो तुम्ही यूज करू शकता. समजा फॉर एक्झाम्पल हा स्काय ब्ल्यू शेड आहे, त्यावर मी क्लिक करते. बघा झाली डिझाईन मध्ये चेंजेस. बघा आपली पहिली डिझाईन या पद्धतीने होती, आपण वन क्लिक मध्ये कलर चेंज केले. ठीक आहे, बघा पुन्हा एकदा क्लिक करते, कलर बघा कसे चेंज होत आहेत.
दुसऱ्या पॅलेटवर क्लिक करते. ठीक आहे, बघा या पद्धतीने पॅलेट्स आपण वेगवेगळे ट्राय करून बघू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही चेंज करून बघू शकतात. कलर पॅलेट जे आहे ते असे चेंज करून बघू शकतात. आणि यामध्ये पण जर तुम्हाला एखादा कलर नसेल आवडत, आता इथे तुम्हाला येलो कलर आवडतोय बट हा ग्रीन आवडत नाहीये, तर तिथे तुम्ही क्लिक करून सिम्पली तिथला कलर जो आहे तो असा चेंज करू शकतात. ठीक आहे, इथे व्हाईट केला, आता याचा कलर जो आहे तो कसा हवा, मग आपल्याला व्हाईटवर ब्लॅक करू शकतात किंवा याच्यावर कलर कॉम्बिनेशनवर मॅचिंग येलो सुद्धा तुम्ही करू शकतात या पद्धतीने. ठीक आहे, याचा जो कलर आहे टेक्स्टचा तो सुद्धा तुमच्या चॉईसनुसार चेंज करू शकताय. ठीक आहे, बघा लोगोचा पण कलर चेंज करते. या पद्धतीने तुम्ही एका क्लिकमध्ये बघा मी कलर पॅलेट जो आहे तो क्रिएट केलाय. डुप्लिकेट आता हा समजा नाही आवडत आहे, याच्यात पण डुप्लिकेट करू शकतात. ठीक आहे, यात पण डुप्लिकेट करू शकताय. पुन्हा तुम्हाला डिझाईन मध्ये कलर पॅलेट ऑप्शन आहे, तिथे क्लिक करा. ओके, तिथे क्लिक करा. हा आवडत असेल यामध्ये पण तुम्हाला समजा व्हाईट हवाय मध्ये लाईट पिंक वगैरे, ठीक आहे, व्हाईट हवाय तर व्हाईट करू शकताय, पिंक हवाय, ठीक आहे, असे चेंज करून बघू शकताय कलर्स. त्यानुसार फोनचे कलर जे आहे ते एक मिनिटामध्ये तुम्ही चेंज करू शकताय. ठीक आहे, आणि अशा मग एक दोन कॉपी तुम्ही कस्टमरला कलर कॉम्बिनेशनसाठी पाठवू शकतात वेगळ्या वेगळ्या. ठीक आहे, आता त्यानंतर राहिला आपला प्रश्न तो म्हणजे मॉकअपचा. तो मॉकअप कसे बनवायचे, तर फोल्डर ओपन केलाय. ठीक आहे, मी आडवी साईज घेतलेली आहे, ही व्हिडिओ व्हिडिओची आडवी साईज घेतली आहे मॉकअपसाठी. ठीक आहे, क्रिएटवर क्लिक करून इथे व्हिडिओ किंवा यूट्यूब थंबनेल साईज घेतली तरी चालते. ठीक आहे, व्हिडिओ लँडस्केप साईज घेतलेली आहे. त्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, सिम्पली पेज भेटल्यानंतर, ठीक आहे, असा व्हाईट कलरचा तुम्हाला पेज मिळतो, त्याला काय करायचंय, अपलोडमध्ये आपला हा जो फाईल आहे ही सेव्ह करायची पहिले. ठीक आहे, जेपीजी मध्ये सेव्ह करायची. त्यानंतर इकडे आपल्याला अपलोड मधून ती फाईल जी आहे ती ऍड करायची. ठीक आहे, अपलोड मधून ती ऍड करायची आणि एडिट मध्ये जाऊन तुम्हाला शॅडो मध्ये जायचंय आणि ग्लो इफेक्ट द्यायचाय त्याला, बस काहीच नाही करायचंय दुसरं. ठीक आहे, बघा या पद्धतीने ग्लो इफेक्ट द्यायचाय आणि याला डुप्लिकेट करते.
आणि तुम्ही तुमचा मॉकअप जे आहे म्हणजे दाखवण्यासाठी सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठी या पद्धतीचे मॉकअप्स जे आहे तुमच्या डिझाईनचे बनवू शकतात. बघा या पद्धतीचे पण काही मॉकअप्स या डिझाईन्स बनवलेले आहेत. या पद्धतीने मॉकअप्स तुम्ही क्रिएट करू शकताय. ठीक आहे, आता याचा बॅकग्राऊंड थोडा चेंज करूया कलर कॉम्बिनेशननुसार. ठीक आहे, बघा म्हणजे मग कस्टमरला पण तुम्ही ही फाईल पाठवू शकताय डाउनलोड करून की तुमचं जी काही फाईल आहे ती प्रिंट केल्यानंतर अशी दिसणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. Thank you so much, bye.